रागावणार नसाल तर सांगू मी तो उपाय? हा.
सांग सांग, काय का वाटेल तो इलाज सांग.
दादासाहेब, तुम्ही हे ते तुम्ही तुम्ही थोडी थोडी दारू पिऊन स्वस्थ पडून राहा बघू.
काय
हो, दारू.
दारू? नाही नाही,
दादासाहेब, एवढं एवढं दचकण्यासारखं काहीच कारण नाही आहे. दारू व्यसन म्हणून निंद्य आहे, भयंकर आहे, हे मला सुद्धा माहिती आहे दादासाहेब. पण तुम्हाला ती औषधासाठी घ्यायची आणि ती किती, अगदी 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 थोडी दादासाहेब. आणि इतकी थोडी घेतल्याने व्यसन वगैरे जडेल अशी नादानपणाची धास्ती बाळगण्याचं अजिबात कारण नाही आहे दादासाहेब. हा
छे छे, सवय वगैरेचा बागुलबुवा मला मुळीच वाटत नाही.
हा
लौकिक दृष्ट्या सुद्धा माझं सर्वसाक्षी मन मला साक्ष करीत राहील की हे काही मी चैनी खातर करत नाही.
हो, बरोबर आहे. हा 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 हो हो, खात्रीनं.
सिंधुरामला जाऊ दे, पण आराम खात्रीनं वाटेल ना.
हो हो.
मग मी काय अशा दुबळ्या मनाचा नाही की तिची मला सवय लागेल.
हा नाही.
सर्वांची समजूत मला घालता येते, पण यावेळी माझी स्वतःची समजूत मात्र मला घालता येत नाही. आण कुठं आहे ती?
हा.
या यमयातना घडीभर तरी विसरण्यासाठी मी वाटेल ते करायला तयार आहे.
दादासाहेब, मी येताना बरोबर घेऊनच आलोय दादासाहेब. हा,
अहो जास्त भरू नका.
अगदी अगदी थोडी औषध औषध, अगदी थोडी. हा, घ्या.
अहो उगाच जास्त भरू नका.
अगदी औषध, अगदी थोडी घ्या घ्या. नाही घ्या दादासाहेब, घ्या, अगदी थोडी आहे. हा हा, घ्या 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 घ्या.